नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल BK MPSC स्टडीमध्ये. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणची मित्रांनो सरळ सेवेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि वेगवेगळे मित्रांनो पदे आहेत यामध्ये. तर यामध्ये क्लास 1, क्लास 2, क्लास 3, गट अ, गट ब, गट क असे मित्रांनो जागा आहेत, विविध पदे आहेत. त्यासाठी शैक्षणिक अर्हताही वेगवेगळी आहे. तर सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे मित्रांनो. यामध्ये प्रवर्गानुसार, तुमच्या प्रवर्गानुसार किती जागा आहेत त्याही सांगणार आहे आणि यामध्ये परीक्षा शुल्क, शैक्षणिक अर्हता सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, ही संपूर्ण तुम्हाला PDF पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची मित्रांनो लिंक देतो. तर पहा, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्यासाठीची जाहिरात. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या आस्थापनेवरील गट अ, ब आणि क संवर्गातील अंतर्गत लेखा परीक्षण अधिकारी, वरिष्ठ लेखा अधिकारी, लेखा अधिकारी, सहाय्यक लेखा अधिकारी, उपलेखापाल, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, कनिष्ठ लिपिक, सहाय्यक भांडारपाल व स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक ही पदे सरळ सेवेने भरण्याकरिता पात्र उमेदवारांकडून हे मित्रांनो या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आणि फॉर्म भरायची जी डेट आहे 20/11/2025 पासून फॉर्म भरायला सुरुवात होईल आणि लास्ट डेट आहे 19/12/2025. तर मित्रांनो, नंतरचा जो आपला महत्त्वाचा पॉईंट आहे तर यामध्ये पदसंख्या किती असणार आहे, वेतनश्रेणी काय असणार आहे आणि त्यामध्ये शैक्षणिक अर्हता काय असणार आहे. तर पहिलं जे मित्रांनो पद आहे अंतर्गत लेखा परीक्षण अधिकारी, वरिष्ठ लेखाधिकारी गट अ चं पद आहे मित्रांनो, क्लास 1चं पद आहे, 2 जागा आहे त्याच्या. तर यामध्ये अनुसूचित जातीसाठी 1 जागा आहे आणि अराखीवसाठी 1 अशा एकूण 2 जागा आहेत. तर यासाठी वेतनश्रेणी पहा 56,100 ते 1,77,500 आहे. आणि यासाठी वेतनश्रेणी जी लागणार आहे, वेतनश्रेणी जी आहे तर मित्रांनो 56,100 ते 1,77,500 आहे. आणि शैक्षणिक अर्हता पहा काय लागणार आहे या पदासाठी, Possessing post graduate degree in higher second class in commerce or equivalent qualification of a statutory university with 10 years experience in supervisory capacity and who is not above 45 years age. हे मित्रांनो तुमच्याकडे शैक्षणिक अर्हता असेल आणि एक्सपिरियन्स असेल तर नक्की तुम्ही फॉर्म भरा. नंतरचं पद आहे लेखा अधिकारी गट ब. तर मित्रांनो क्लास 2चं पद आहे, 3 जागा आहेत यासाठी. यासाठी वेतन श्रेणी जी आहे 41,800 ते 1,32,300 अशी वेतन श्रेणी आहे. आणि मित्रांनो यामध्ये तुम्ही पाहू शकता याची शैक्षणिक अर्हता काय असेल, तर यामध्ये पात्रता व अर्हता पहा. Requirement to the post of a account officer by a nomination shall be made from amongst the candidates who passes at least second class master's degree commerce of a statutory university and possessing experience in according of not less than 5 years in a commercial department. हे मित्रांनो 5 वर्षाचा एक्सपिरियन्स आणि हे तुम्हाला शैक्षणिक अर्हता लागेल. नंतरचं पद आहे, तर मित्रांनो क्रमांक 3चं पद आहे सहाय्यक लेखा अधिकारी गट प चं. मित्रांनो गट क्लास 2चं पद आहे, 6 जागा आहेत यासाठी. तर यामध्ये तुम्ही प्रवर्गानुसार पाहू शकता, यामध्ये सर्वसाधारण महिला अशी मित्रांनो ते त्यामध्ये तुम्ही पाहू शकता. तर महत्त्वाचं मित्रांनो यासाठी शैक्षणिक अर्हता आणि वेतन श्रेणी पहा. यासाठी वेतन श्रेणी आहे 38,600 ते 1,22,800. आणि यामध्ये पात्रता व अर्हता appointment by nomination to the post shall be made by direct requirement from amongst candidates possessing second class degree in commerce of a statutory university. हे मित्रांनो यासाठी शैक्षणिक अर्हता लागणार आहे. नंतरचं पद आहे उपलेखापाल गट क चं. मित्रांनो क्लास 3चे पद आहे ती. तर यासाठी 3 जागा आहेत. यामध्ये वेतन श्रेणी 35,400 ते 1,12,400 अशी मित्रांनो याची वेतन श्रेणी आहे. तर शैक्षणिक अर्हता पहा. Appointment by nomination to the post shall be made by direct requirement from amongst candidates possessing the second class degree in commerce of a statutory university. तर मित्रांनो हे पद आहे, यासाठी शैक्षणिक अर्हता लागणार आहे. तर नंतरचं पद आहे क्रमांक 5चं पहा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब, याच्या एकूण 144 जागा आहेत. मित्रांनो अतिशय चांगल्या जागा आहेत यासाठी. तर यासाठी प्रवर्गानुसार आणि यामध्ये सर्वसाधारण महिला खेळाडू यामध्ये आरक्षण तुम्ही पाहू शकता. तर याची वेतन श्रेणी आहे 38,600 ते 1,22,800. आणि यासाठी पात्रता व अर्हता पहा. स्थापत्य अभियांत्रिकीतील किमान पदविका किंवा पदवी अथवा त्यापेक्षा उच्च शैक्षणिक अर्हता धारण करीत असलेली व्यक्ती मित्रांनो यासाठी फॉर्म भरण्यासाठी इलिजिबल असेल. तर यासाठी मित्रांनो नंतरचं पद आहे कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, तर गट ब, यासाठी एकूण 16 जागा आहेत. तर यामध्ये मित्रांनो वेतन श्रेणी आहे 38,600 ते 1,22,800. आणि यासाठी पात्रता अर्हता पहा. ज्यांनी शासनाच्या महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाकडून प्रदान करण्यात आलेल्या मेकॅनिकल इंजिनिअरिंग किंवा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग किंवा प्रोडक्शन इंजिनिअरिंग किंवा प्रोडक्शन टेक्नॉलॉजी यामधील किमान 3 वर्ष कालावधीची पदविका धारण केलेली आहे अशी व्यक्ती, तर ही मित्रांनो शैक्षणिक अर्हता लागणार आहे कनिष्ठ अभियंता यांत्रिकीसाठी.
नंतरचं पद आहे उच्च श्रेणी लघुलेखक गट ब, याची एकूण तीन जागा आहेत आणि यामध्ये मित्रांनो वेतन श्रेणी आहे 41,800 ते 1,32,300. तर पात्रता पहा, माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण आणि त्यासोबतच ही मित्रांनो टायपिंग लागेल यासाठी टंकलेखन. तर नंतरचं पद आहे निम्न श्रेणी लघुलेखक गट क, याच्या एकूण 6 जागा आहेत. तर यामध्ये वेतन श्रेणी आहे 38,600 ते 1,22,800. तर पात्रता व अर्हता पहा, माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण आणि त्यासोबतच मित्रांनो हे टंकलेखनाचे तुम्हाला सर्टिफिकेट लागेल. नंतरचं पद आहे कनिष्ठ लिपिक. कनिष्ठ लिपिकचं मित्रांनो गट कचं हे मित्रांनो पद आहे. याचे एकूण 46 जागा आहेत. त्याचे मित्रांनो चांगल्या जागा आहेत. तर यासाठी वेतन श्रेणी आहे 19,900 ते 63,200. पात्रता अर्हता पहा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने पदवी समतुल्य म्हणून मान्य केलेली अर्हता आणि त्यासोबतच यामध्ये जे मित्रांनो हे टंकलेखनाचे हा मित्रांनो क्रायटेरिया लागेल. यामध्ये ज्यांनी मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिटे वेग मर्यादेचे किंवा इंग्रजी टंकलेखनाचे किमान 40 शब्द प्रति मिनिटे वेग मर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेले आहे असे मित्रांनो पात्र असणार आहेत विद्यार्थी. त्यानंतरचं जे पद आहे सहाय्यक भांडारपाल गट क चं, यासाठी 13 जागा आहेत. यासाठी पहा वेतन श्रेणी 19,900 ते 63,200. पात्रता व अर्हता ज्यांनी माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण केली आहे असा विद्यार्थी आणि त्यासोबतच हे मित्रांनो टंकलेखनाचे सर्टिफिकेट तुम्हाला लागेल. नंतरचं पद आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क चं, यासाठी 48 जागा आहेत. याचे मित्रांनो चांगल्या जागा आहेत. तर वेतन श्रेणी यासाठी 25,500 ते 81,100 अशी आहे. पात्रता व अर्हता पहा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणारी माध्यमिक शाळा परीक्षा उत्तीर्ण केली आहे आणि स्थापत्य अभियांत्रिकी पदवी किंवा स्थापत्य अभियांत्रिकी पदविका किंवा तिला समकक्ष अर्हता परीक्षा उत्तीर्ण केली आहे असा मित्रांनो विद्यार्थी एलिजिबल राहणार आहे. तर यासाठी मित्रांनो वेतन ही जे परीक्षा शुल्क राहणार आहे कशी असणार आहे, तर खुल्या प्रवर्गाच्या उमेदवारांसाठी 1000 रुपये फीस असेल. मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ, दिव्यांग उमेदवारांसाठी 900 रुपये फीस असेल. माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिकांना परीक्षा शुल्क आकारले जाणार नाही. तर उमेदवारांस प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीमधील एकापेक्षा अधिक पदाकरिता अर्ज करावयाचे असल्यास अशा प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज सादर करून त्यासाठी स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणे मित्रांनो बंधनकारक आहे. तुम्हाला मित्रांनो एकापेक्षा जास्त जर अर्ज करायचे असेल तर प्रत्येक पदासाठी वेगवेगळ्या तुम्हाला परीक्षा शुल्क भरायचं आहे.
आणि मित्रांनो तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर गुण मिळवण्याची प्रक्रियाबद्दल येथे माहिती दिलेली आहे. नंतरचा महत्त्वाचा पहा, एक्झाम तुमची कशी असेल, तर यामध्ये अंतर्गत लेखा परीक्षण अधिकारी, वरिष्ठ लेखाधिकारी यासाठी येथे मित्रांनो काठिण्य पातळी दिलेली आहे. यासाठी पहा प्रश्न कोणकोणते असतील, तर यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, तांत्रिक असे प्रश्न असतील. तर यामध्ये तुम्हाला वेळ, परीक्षेचा कालावधी दिलेला आहे, किती असेल, 120 मिनिट म्हणजे मित्रांनो असेल आणि एकूण याचे गुण 200, तर एकूण प्रश्न 100. तर यामध्ये मित्रांनो काठिण्य पातळी कशी असेल, यामध्ये मराठी 12वीच्या मित्रांनो दर्जाची असेल, इंग्रजी असेल 12वीच्या दर्जाची, सामान्य ज्ञान असेल पदवीच्या दर्जाचं आणि यामध्ये जे बौद्धिक चाचणी आहे याची मित्रांनो पदवीचा दर्जा असेल. असेच जे आहेत ते प्रत्येक पदासाठी जे परीक्षेचे स्वरूप आहे, परीक्षा कशी होणार आहे त्याबद्दल इथे दिलेली आहे. तुम्ही मित्रांनो व्हिडिओ पॉज करूनही पाहू शकता. प्रत्येक पदानुसार येथे दिलेले आहे, काठिण्य पातळी वगैरे सर्व माहिती दिलेली आहे. तर परीक्षा तुमची कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट पद्धतीने घेण्यात येणार आहे, म्हणजे CBT test येणार आहे. त्यानंतर पहा महत्त्वाचा जो पॉईंट आहे, वयोमर्यादा. वयोमर्यादा गणन करण्याचा दिनांक, अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक असेल आणि यामध्ये किमान वय जे आहे वर्ग अ ते गट ब, म्हणजे वर्ग अ ते ब चे असतील त्यासाठी किमान वय आहे 19 आणि वर्ग क साठी किमान वय असेल 18 वर्ष. तर कमाल वयोमर्यादा अराखीव खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्ष, मागासवर्गीय प्रवर्गासाठी 43 वर्ष, प्रावीण्यप्राप्त खेळाडूसाठी दोन्हीसाठी 43 वर्ष, तर माजी सैनिकसाठी अराखीव खुल्या प्रवर्गासाठी 38 प्लस सेवा कालावधी प्लस 3 वर्ष, तर मागासवर्गीय प्रवर्गासाठी 43 प्लस सेवा कालावधी प्लस 3 वर्ष असेल. दिव्यांग माजी सैनिकांसाठी 45 वर्ष दिलेला आहे, दिव्यांगासाठी 45 वर्ष आहे, दिव्यांग माजी सैनिकांसाठी 45 आणि दिव्यांगसाठी 45 आहे. प्रकल्पग्रस्तांसाठी 45, भूकंपग्रस्तांसाठी 45 आणि पदवीधर अंशकालीनसाठी 55 वर्ष असेल. तर मित्रांनो चांगली जागा आहेत, नक्की तुम्ही फॉर्म भरा. आणि मित्रांनो वेगवेगळ्या जागा आहेत, चांगल्या जागा आहेत मित्रांनो, काही पदाच्या कमी जागा आहेत, काही पदाच्या जास्त जागा आहेत. तुम्ही त्या क्रायटेरियामध्ये बसत असाल तर नक्की फॉर्म भरा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. धन्यवाद.